नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीसवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, I S S F विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर रिदम सागवान आणि उज्ज्वल मलिक या दोघांनी जिंकलेले आहे मित्रांनो आपल्या भारतासाठी सुवर्णपदक. तर याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले असाही प्रश्न येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, इजिप्त या देशात या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. चला पुढचा प्रश्न आहे आपला, एकोणसत्तरव्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणाला जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला? तर डेव्हिड धवन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोणत्या पुरस्काराने? तर जीवनगौरव पुरस्काराने. लक्षात ठेवा मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्की विचारले जाऊ शकतात, तर नोट डाऊन करून घ्या. तर मित्रांनो, एकोणसत्तरव्या फिल्मफेअर पुरस्कारावरती अजून काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात, तर पहा. तर या सोहळ्याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर गुजरात राज्यातील गांधीनगर या ठिकाणी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तर हा सोहळा कधी पार पडला? तर लक्षात ठेवा, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, या एकोणसत्तरव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बारावी फेल या चित्रपटाला मिळाला. सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार रणबीर कपूर यांना मिळाला ॲनिमल या चित्रपटासाठी. सर्वश्रेष्ठ अभिनेत्रीचा पुरस्कार आलिया भट यांना मिळाला रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी. आणि मित्रांनो, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक याचा पुरस्कार विधू विनोद चोपडा यांना मिळाला आहे बारावी फेल या चित्रपटासाठी. तर ही काही महत्त्वपूर्ण माहिती आहे, तर लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय सैन्यात सुभेदार पदावर विराजमान झालेल्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर प्रीती रजक या ठरलेल्या आहेत मित्रांनो. आपल्या भारतीय सैन्यात सुभेदार पदावर नियुक्त झालेल्या या पहिल्या महिला आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, नवव्यांदा बिहार राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली? तर नितीश कुमार यांनी घेतलेली आहे. ते नवव्यांदा बिहार राज्याचे मुख्यमंत्रीपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांनी शपथ घेतलेली आहे. तर मित्रांनो, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की बिहार राज्याचे राज्यपाल कोण आहेत. कमेंटमध्ये याचे उत्तर काय असणार आहे ते कमेंट करा. एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर अशोक सराफ यांना जाहीर झाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस. तर मित्रांनो, दोन हजार बावीसचा कोणाला देण्यात आलेला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार? तर हाही प्रश्न परीक्षेमध्ये अजून येऊ शकतो, तर लक्षात ठेवा, आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आला होता. चला पुढचा प्रश्न आहे, भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारत जगात कोणत्या स्थानी आहे? तर आपल्या भारताचा त्र्याण्णववा क्रमांक लागतो भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये.
झारखंडचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? तर चंपई सोरेन यांनी घेतलेली आहे. ते झारखंडचे नवीन मुख्यमंत्री आहेत. चला नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या F I H hockey five महिला विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर नेदरलँडने विजेतेपद जिंकले आहे. आसाम वैभव पुरस्कार दोन हजार चोवीस कुणाला जाहीर झाला? तर रंजन गोगोई यांना जाहीर झाला आहे आसाम वैभव पुरस्कार दोन हजार चोवीस. चला नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस या वर्षात प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षात प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? तर विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी ही होती. आणि आपण कितवा प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये? तर पंच्याहत्तरवा, लक्षात ठेवा. देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर मित्रांनो, लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर या दोघांना आपल्या देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झालेला आहे दोन हजार चोवीसचा, लक्षात ठेवा मित्रांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन, अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती नवीन आर्थिक रेल्वे कॉरिडॉर उघडण्याची घोषणा केली आहे? तर मित्रांनो, अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीन नवीन आर्थिक रेल्वे कॉरिडॉर उघडण्याची घोषणा केलेली आहे. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक कुणाला प्रदान करण्यात आले? तर निकिता मल्होत्रा यांना पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक प्रदान करण्यात आलेला आहे. चला next question, global fire power ranking दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक लागतो. चला पुढचा प्रश्न आहे, सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एस एस बीचे महासंचालक कोण आहेत? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत. तर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? आपल्या महाराष्ट्रात पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण बनल्या आहेत? तर रश्मी शुक्ला या आहेत. अयोध्येत स्थापित प्रभू रामाची मूर्ती कोणी बांधली आहे? तर अरुण योगीराज यांनी बांधलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कानुमा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा उत्सव आहे तेलंगणा राज्याचा.
जगातील पहिली आण्विक बॅटरी कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर चीन या देशाने केलेली आहे. जगातील पहिली आण्विक बॅटरी विकसित केलेली आहे चीनने. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय पर्यटन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी या दिवशी आपण राष्ट्रीय पर्यटन दिवस साजरा करतो. तर दोन हजार चोवीसची थीम काय होती पर्यटन दिवसाची? राष्ट्रीय पर्यटन दिवसची थीम काय होती? तर सस्टेनेबल जर्नी टाइमलेस मेमरीज ही होती या पर्यटन दिवसची थीम. तर मित्रांनो, या पंचवीस जानेवारी याच दिवशी आपण अजून कोणता दिवस साजरा करतो? तर राष्ट्रीय मतदार दिवससुद्धा पंचवीस जानेवारीलाच असतो. लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो मित्रांनो. तर हे काही आजचे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.